भारत, म्यानमार, थायलंड या 3 देशांना जोडणारा महामार्ग कंबोडिया, लाओस आणि व्हिएतनामपर्यंत वाढवण्यासाठी संयुक्त कृती दल स्थापण्याचा पंतप्रधानांचा प्रस्ताव. मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणात पाकिस्तानमधल्या दहशतवाद विरोधी न्यायालयाकडून जकीउर रहमान लखवी याच्यासह 7 जणांना नोटिसा. इस्रो आज हवामानविषयक इन्सॅट 3DR या उपग्रहाचं दुपारी 4:10 श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण करणार. राजधानी, शताब्दी आणि दुरांतो एक्सप्रेस रेल्वे गाड्यांसाठी परिवर्तनीय भाडे प्रणाली लागू करण्याचा रेल्वे मंत्रालयानं घेतला निर्णय. आज आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. यंदाचं हे 50वं वर्ष असून reading the past, writing the future ही या वर्षाची संकल्पना. केंद्राच्या उजाला उपक्रमाअंतर्गत आतापर्यंत देशभरात 15 कोटींहून जास्त LED बल्ब्सचं वितरण, 5 कोटींहून जास्त घरांमध्ये आला प्रकाश. धर्मादाय आयुक्तालयाच्या कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी नोंदींचं डिजिटायझेशन आणि आधुनिकीकरण करण्याचा आयुक्तांचा निर्णय. संस्कृत भाषेचा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरव, संयुक्त राष्ट्रांची सनद संस्कृतमध्ये अनुवादित. दिल्लीच्या आप सरकारनं केलेल्या 21 संसदीय सचिवांच्या नियुक्त्या दिल्ली उच्च न्यायालयानं केल्या रद्द. गणपती बाप्पांच्या पाठोपाठ आता राज्यात सर्वत्र माहेरवाशिणी असलेल्या गौरींचं आगमन, 3 दिवस गौरींचा उत्साह. सातबारा संगणकीकरण आणि दुरुस्त्यांचं काम तलाठ्यांनी तातडीनं पूर्ण करण्याचं ई-म्युटेशन आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांचं आवाहन. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरच्या ब्रिटिशकालीन शिवाजी पुलाशी समांतर पुलाचं बांधकाम पुन्हा सुरू करण्यासाठी केंद्राची 2 दिवसात अधिसूचना. सोलापूर जिल्ह्यातल्या हातमाग सहकारी संस्था महामंडळ, खादी ग्रामोद्योग तसंच इतर विणकरांचे हातमाग यांचं सर्वेक्षण 19 सप्टेंबरपर्यंत करण्याचे वस्त्रोद्योग संचालनालयाचे आदेश. हरहुन्नरी पार्श्वगायिका आशा भोसले यांचा आज 83वा वाढदिवस. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ल्याप्रकरणी दोषी अंकुर पनवार याच्या शिक्षेची सुनावणी आज.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेत्या अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरोमध्ये समर पॅरा ऑलिम्पिक खेळांना सुरुवात. मॅराकाना स्टेडियमवर काल रंगला उद्घाटन सोहळा.